तुम्ही पुढे आहे ना दोघं प्रेसवाले.
परंपरागत साहित्यानं सुद्धा आणि वीरांनी आपलं रक्तांचं समर्पण आज त्याला मान्यता दिलेली आहे. हे महाराष्ट्र गीत आपल्या पुढं या ध्वनिफितीतून आपल्याला वंदन करण्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायचंय, जेणेकरून त्या गीताचा सन्मान राखला.
एक मिनिट दे, तिथे राहू.
घ्यावं लागेल ना.
आता द्या ना.
केस केस त्यांचे केस तोंड
असू द्या, असू द्या.
ते काहीच वाटतं. समोर इकडे,
तुम्ही इकडे सरका.
समोर
इकडे पहा सर, वैराट साहेब.
समोर इकडे, समोर साहेब साहेब साहेब
समोर समोर साहेब, वैराट साहेब
समोर इकडं. एक मिनिट आणि पुढं समोर या कॅमेऱ्याकडे.
समोर पहा.
ओके. समोर इकडं, समोर इकडे.
पुरस्कार घ्या.
काका हात लाव तुम्ही साहेब.
वैराट साहेब.
समोर इकडं.
नाहीतर कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक लोक राष्ट्रीय पुरुषांचे नावं घेतात आणि पैसा गोळा करतात आणि कसे कार्यक्रम करतात ते तुम्हाला माहित आहे. पण माझ्यासारख्या संघटनेचा एक प्रमुख या नात्याने मला अतिशय आनंद होतोय की या कार्यक्रमाला उपस्थित असलेला जो श्रोता आहे तो आंबेडकरी चळवळीचा खरा कार्यकर्ता म्हणून या चळवळीचा या कार्यक्रमाला आहे.
नाहीतर कार्यक्रमाला भाड्याची आणणारी माणसं ती, कारण याच्यामध्ये आम्हाला खऱ्या अर्थाने अतिशय आनंद होतोय की ज्या अण्णा भाऊंनी भांडवलशाहीच्या विरोधात मुंबई ठोकून काढली आणि गुजरात्यांच्या ताब्यात ही मुंबई जाऊ देणार नाही असा भाषा करणारा आमचा साहित्यिक हा फार मोठा साहित्यिक होता. इतर साहित्यिक ही
जण पाच सहा जण आले, त्यामुळं मला एकदम असं नाही म्हणायला बरोबर वाटलं नाही. तरी पण मी आमच्या डायरेक्टरला सगळ्यांना विनंती केली, अहो म्हणलं एवढे ते लोक आले, तेवढे दोन दोन वेळा बोलवतात आपल्याला आणि तुम्ही मला सुट म्हणले मग काय आम्ही तिथं आजीला शिवे द्यायला कुणाला सांगू? <laughs> म्हणलं आता सांगा कुणाला, पण एक दिवस कुठली तरी आजी उभी करा, काही करा, पण मला म्हणलं एक दिवस सोडलं पाहिजे तुम्ही. मग त्यांनी त्यांना विनंती केली, तरी सकाळी साडेसात वाजले तरी त्यांचं नाही वय नाही वय चाललं. मग आठ वाजता त्यांनी मला परवानगी दिली, मग निघाले मी. तर ह्या कार्यक्रमाचे त्यांच्या स्मृतिदिनाबद्दल मला बोलवलं आणि माझा सत्कार ठेवला, हे माझे केवढं मोठं खरं म्हणजे खरंच म्हणजे मला वाटत पण नव्हतं, ही माझी भाग्याची गोष्ट आहे. त्याबद्दल मी फार सर्वांची खूप खूप आभारी आहे. Thank you. अगे ये मंगे, अगं कुठं खपली आहेस ग? मी कधी आले अकरा वाजल्यापासून चहा चहा करते ते चहा दिला, हिंडत असेल त्या कंपाऊंडरच्या माग. हा त्याचा गाडला मुडदा लवकर, त्याच्या किरडीचा मोडला बांबू, त्याच्या पालखीचा निघाला धूर, त्याचा मुडदा बसवला, त्याच्या नरड्यात चावत. आण लवकर चहा.
अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृती दिनाच्या दिवशी अण्णाभाऊंचा पुन्हा मला तिसरा पुरस्कार मिळावा हे माझ्यासाठी आणखी काय काय बोलावं, कारण मला असं वाटतं कुठेतरी अण्णांचं आणि आमचं, माझ्या बाबाचं अण्णांचं हे नातं होतं आणि ते नातं बाबा गेल्यानंतर ते कायम राहणारच आहे, आपल्या सगळ्यांसोबत राहणार आहे. म्हणून मला असं वाटतं की एक सहा सात वर्ष बाबांचा आणि अण्णाभाऊंचा सहवास, त्या दोघांना एकमेकांचा सहवास लाभला. बाबांच्या मनात फार चुरचूर राहिली की अण्णा शेवटच्या घडीला त्यांना भेटले, पण जे काही भेट